नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर माझा Sugran Food's जो ब्रँड आहे तो तुम्हाला कसा वाटतो, माझे जे प्रोडक्ट आहेत होममेड ते तुम्हाला कसे वाटतात, मी त्याचे नावं तर तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहेत आणि तसेच त्याचे दाखवलेले पण आहेत ते प्रोडक्ट कसे आहेत, परंतु त्याची चव घेण्यासाठी तुम्हाला नक्कीच माझ्या शॉपला व्हिजिट करावं लागेल. तर तुम्ही नक्की या, मी तुमची वाट बघते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मार्केटिंगची पॉवर आणि त्याचे इफेक्ट काय असतात हे तुम्हाला सांगितलं. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पैसे वाचवण्याचे मार्ग कोणकोणते असणार आहेत. काय पैसे वाचवण्याचे मार्ग कोणकोणते असणार आहेत. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला विचारते, तुम्ही कसे आहात? मजेत आहात ना? असणारच ना. तर मग चला व्हिडिओ स्टार्ट करूया की पैसे वाचवण्याचे मार्ग नेमके कोणते, त्यापैकी कोणकोणत्या आपल्याला टेस्ट द्यावं लागतात, याबद्दल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पैसे वाचवायचे म्हटल्यानंतर आपल्याला 3 टेस्ट द्यायलाच पाहिजेत. कोणत्या? 3 टेस्ट द्यायलाच पाहिजेत. चला तर मग व्हिडिओ स्टार्टअप करूया. तर की मी आत्ता 8 दिवस झाले माझं कपाट उरकत होते. तर कपाट उरकत असताना त्यामध्ये मला जुन्या आठवणी म्हणजे आपल्या असतात ना, रिझल्ट 10वीचा 12वीचा रिझल्ट असतो तो मी पाहिला. त्याच्यामध्ये चांगले मार्क म्हणजे आहेत मला चांगले मार्क. तर नंतरून मला माझ्या शाळेची आठवण झाली आणि शाळेची आठवण झाल्यानंतर मी आज जे काही आहे ते माझ्या मेहनतीमुळे आहे आणि उत्तम मार्गदर्शनामुळे आहे. हे तर तुम्हाला कळलेच असेल. आणि प्रत्येकजण उत्तम मार्गदर्शन आणि स्वतःची मेहनतीशिवाय कधीच पुढे जाऊ शकत नाही, हे तर तुम्हाला पटले आहे. तर चला, आपल्याला जर पैसे वाचवायचे असेल ना तर आपल्याला उत्तम मार्गदर्शन हे लागणारच आणि मेहनती लागणारच. त्याच्यासाठी मी तुम्हाला उत्तम मार्गदर्शन देणार आहे, मेहनत तुम्हाला करायची आहे. तर चला पहिली टेस्ट बघूया आपण, फ्रेंडशिप टेस्ट. कोणती? Friendship test. आता जर तुम्ही कुठं फिरायला गेला, मैत्रिणी म्हणा मित्र म्हणा, की कोणी म्हणतं 5 स्टार हॉटेलमध्ये चला, कोणी म्हणतं 7 स्टार हॉटेलमध्ये चला. बरं, प्रत्येकालाच तेवढे पैसे असतात असं नाही आहे. प्रत्येकजण श्रीमंत घरातून आलेला असतो असं नसतो, कारण मित्रामध्ये श्रीमंत गरीब सगळे एकत्र असतात. परंतु जो गरीब मित्र आहे ना किंवा गरीब मैत्रीण, ती सांगू शकत नाही की माझ्याकडे पैसे नाही आहेत की काय नाही आहेत. ती किंवा तो म्हणतोच की चला आपण 5 स्टार किंवा 7 स्टार हॉटेललाच जाऊया.
परंतु तुम्ही का भेता त्यांना सांगायला? तुमचे मित्रमैत्रीण आहेत ना ते, ते तुम्हाला तर समजून घेतील ना. पण नाही, तिथं आपला इगो आडवा येतो का? हे जर जाणार असतं तर आपण पण जाऊया. मग आपण जी काय बचत केलेली असते ना, ती सर्व बचत अशा ठिकाणी उडवतो का ज्या ठिकाणी काही गरजच नसते, काय गरजच नसते आपल्याला. मग ही झाली फ्रेंडशिप टेस्ट. आपण ह्यामध्ये किती पास होतो किंवा नापास होतो हे ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून आहे. मग नाहक खर्च आपण का करायचा? आणि समजा तुम्ही जर सांगितलं की माझी ऐपत नाही आहे, मित्र आहेत ना तुमचे, जर सांगितलं की माझी ऐपत नाही आहे आणि मी येणार पण नाही तुमच्या संग फिरायला, फिरायला आलो तर 7 स्टार किंवा 5 स्टार हॉटेललासुद्धा येणार नाही. आणि तीच बचत समजा वर्षभर तुम्ही साचून काहीतरी मोठी गाडी घेतली किंवा काहीतरी तुमचा बिझनेस स्टार्टअप केला आणि मित्रांना करून दाखवलं, बघा तुम्ही ते पैसे तिकडे घालवले तर मी या पैशाचा अशा प्रकारे उपयोग केला. हा झाला तुमची फ्रेंडशिप टेस्टमधून पैसे वाचवण्याचा मार्ग. दुसरा बिंज टेस्ट. कोणती? Binge test. त्याच्यामध्ये बिंज टेस्टमध्ये तुम्हाला प्रथमतः काय येतं की ट्रिगर. ट्रिगर म्हणजे आपल्याला वाईट दिसतं, अरे बापरे मी शॉपिंग केली नाही आणि दुसरीकडे एवढ्या भारी भारी साड्या आहेत आणि माझ्याकडे तर कोणतीच साडी, भले आपल्याकडे कपाट भरलेलं असलं ना तरी पण आपल्याला वाटतं की माझ्याकडं साड्याच नाही आहेत, असं आपल्याला वाईट वाटतं. त्याच्यानंतर आपण काय करतो, रुटीन. रुटीन म्हणजे आपण शॉपिंग करण्यासाठी जातो. शॉपिंग करण्यासाठी गेल्यानंतर कमीत कमी आपण 50,000ची तरी शॉपिंग करतो किंवा 25,000ची, ज्याची त्याच्या ऐपतीनुसार आपण शॉपिंग करतो. आणि तिसरं, आनंदी होतो. काय होतो? आनंदी. पहिलं ट्रिगर, आपल्याला वाईट वाटतं, दुसरीकडे साडी आली की आपल्याला पण तशीच साडी पाहिजे, म्हणून आपण नवऱ्यापुढं वाईट तोंड करणार की किंवा भांडण करणार की तिच्याकडे एवढी भारी साडी आहे आणि मलाच का नाही आहे, म्हणजे असं वाईट वाटतं ना प्रत्येकाला. तर असं वाईट वाटून देऊ नका. जर तुम्हाला पैसे जर वाचवायचे असेल, साध्या साडीमध्येही सुंदर दिसता येतं. जी 1 लाखाच्या साडीमध्ये तुम्ही सुंदर दिसता ना, तेच 1000 रुपयाच्या साडीमध्ये सुद्धा सुंदर दिसता येतं. मग तुम्ही हा का नाही विचार करत, 1 लाखाची एक साडी घेण्यापेक्षा 1 लाखाच्या किती साड्या येतील तुम्हाला, त्या तुम्ही रोज यूज करू शकता, रोज एक नवीन साडी नेसू शकता. पण आपल्या बायकांचं म्हणा, मित्र म्हणजे जे पुरुषांचं पण तसंच आहे की दुसऱ्यांचं दिसल्यानंतर हा हा ट्रिपला गेलाय ना तर मी सुद्धा ऋण काढून माझ्या कुटुंबाला फिरण्यासाठी घेऊन जाणार, म्हणजे हा इगो हर्ट होतो प्रत्येकाचा. त्यामुळं असं करू नका. दुसऱ्याची बराबरी करताना आपल्या बचतीचा नाश होतो हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे दुसऱ्यांची बराबरी कधीच करायची नाही. ट्रिगरमध्ये आपल्याला वाईट वाटतं, रुटीनमध्ये आपण शॉपिंग करतो. आणि तिसरं, शॉपिंग केल्यामुळे बायका म्हणा पुरुष तर ट्रिपला जाऊन आनंद होतात, बायकांना काय फक्त सोनं आणि साड्या घेतल्या तरी ते आनंद होतात. परंतु हे आपण चेंज करूया. ट्रिगर, तुम्हाला वाईट वाटतं ना, वाईट वाटतं ना, मग रुटीन बदला ना. शॉपिंग करण्यापेक्षा तुमच्या वर्गातील म्हणा, तुमच्या शेजारची, कॉलेजची मैत्रिणीसंग मनसोक्त गप्पा मारा. त्याने तुमचं मन फ्रेश होईल आणि तुम्ही आनंदी व्हाल. आणि तिचे पण दोन गोष्टी जर तुम्ही ऐकल्या ना, तर तुम्हाला पण त्याच्यामध्ये बदल वाटेल ना की काहीतरी आपलं चुकतंय. दुसऱ्यांची हेल्प घ्या की कुठं आपलं चुकतंय आणि आपण कशा प्रकारे आनंदी राहू शकतो, बरोबर ना? तर ही झाली आपली बिंज टेस्ट. कोणती? Binge test. ह्या दोन टेस्टमध्ये जर तुम्ही सफल झाले ना, तर तुम्हाला भरपूर भरपूर अशी बचत करता येईल. काय बचत करता येईल? तर तिसरी आपली कॉस्ट टेस्ट. कोणती? कॉस्ट म्हणजे पैसे, कोणत्या कॉस्टमध्ये आपले पैसे वाचवायचे. ही तिसरी टेस्ट तुम्हाला सांगते मी की समजा आपण एक्झाम्पल घेऊ की आपल्याला फिरण्यासाठी, कुठं फिरण्यासाठी युरोपला जायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला कॅमेरा लागतो आहे. तर आपण काय करणार, युरोपला जायचं म्हटल्यानंतर लगेच कॅमेरा घेणार. कॅमेरा घ्यायचा म्हटल्यानंतर कमीत कमी त्याची प्राईस 50,000ची तरी असणार आहे. तर 50,000ची आपण कॅमेरा घेतला आणि युरोपमध्ये जाऊन फक्त 3च फोटो काढले. किती? 3च फोटो काढले. तर एक फोटो केवढ्याला पडला आपल्याला? तो एक फोटो पडला कमीत कमी आपल्याला 17,000ला. किती? 3 फोटोसाठी आपण 50,000 रुपये नासवले आणि एक फोटो आपल्याला पडला 17,000ला. तर तुम्ही हा का नाही विचार करत, 50,000चा कॅमेरा घेण्यापेक्षा आपण जर तोच कॅमेरा भाड्याने जर घेतला तर आपले किती पैसे वाचू शकतील? हा विचार जर तुम्ही केला ना, तर नक्कीच तुम्ही पैसे वाचू शकता. म्हणून महिलांनी, पुरुषांनी कोणकोणत्या पद्धतीने पैसे वाचवले पाहिजेत ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आणि कमीत कमी ज्ञानाची पण गुंतवणूक करत जा, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्यामध्ये गुंतवणुकीमध्ये फरक होतो. काय होतो? फरक होतो. कमीत कमी तुमची 100 रुपये, 100 रुपये सेविंग आहे ना, म्हणजे कमाई ना, एक्झाम्पल हा, कमीत कमी 100 रुपये सेविंग आहे ना, त्यातले 20 रुपये बाजूला ठेवा. पहिले 20 रुपये बाजूला ठेवायचे आणि मग 80 रुपयातून खर्च करायचा की आपल्याला काय करायचं आहे. आणि आपण जर 100 रुपये जर बाजारात घेऊन गेलो ना, आपलं मन कसं असतं, हे पाहिजे ते पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे. नाही, पहिले 20 रुपये साईडला ठेवा आणि मगच खर्च करा. पैसे वाचवण्याचे हे 3 टेस्ट परत तुम्हाला मी सांगते, फ्रेंड टेस्ट, बिंज टेस्ट आणि कॉस्ट टेस्ट. म्हणजे फ्रेंडशिपमध्ये तुम्ही कसं वागलं पाहिजे, ट्रिगर, रुटीन आणि नंतर त्याच्यातून आनंदी कोणत्या पद्धतीने व्हायला पाहिजे, आणि तिसरी कॉस्ट टेस्ट म्हणजे कोणती खर्च करण्यासाठी आपल्याला किती खर्च करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपले गुंतवणुकीतले हिस्सा किती कापला जाणार आहे, याची नक्कीच तुम्ही विचार करा. आणि हा व्हिडिओ माझ्या महिलांना म्हणा, जेंट्स लोकांना म्हणा, कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पैसे कोणत्या पद्धतीने वाचवता हेही मला कमेंट करून सांगा. Thank you.